अकोल्यात अल्पवयीन मुलीवरील गंभीर गुन्ह्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य जनआक्रोश मोर्चा काढला. कठोर शिक्षा, फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी आणि पीडितेला संरक्षण देण्याच्या मागण्यांसह हे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. अकोला शहर हादरवणाऱ्या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. राजराजेश्वर मंदिर येथून निघालेल्या या मोर्चात मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभाग नोंदवला. महिलांची लक्षणीय उपस्थिती विशेषतः जाणवली. हा मोर्चा जय हिंद चौक, मोठा पूल, सिटी कोतवाली मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शांततेत काढण्यात आला. यावेळी विविध घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात आरोपीवर कठोर कायद्याअंतर्गत आरोपपत्र दाखल करून त्याची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करण्याची मागणी करण्यात आली. तसेच पीडित मुलीला आणि तिच्या कुटुंबाला तातडीने संरक्षण, वैद्यकीय मदत व कायदेशीर सहाय्य उपलब्ध करून द्यावे, असेही स्पष्टपणे नमूद करण्यात आले. यावेळी वक्त्यांनी सांगितले की ही घटना केवळ एका व्यक्तीची नव्हे, तर संपूर्ण समाजाच्या सुरक्षिततेशी निगडीत आहे. त्यामुळे न्यायव्यवस्थेवर विश्वास टिकवण्यासाठी आरोपीस कठोर शिक्षा होणे आवश्यक आहे. मोर्चादरम्यान पोलीस प्रशासनाने संपूर्ण मार्गावर तगडा बंदोबस्त ठेवला होता. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात सुरक्षा वाढवून मोर्चा शांततेत पार पाडण्यात आला. विविध सामाजिक संघटना आणि स्थानिक पक्षांनी देखील या मोर्चात सक्रिय सहभाग घेऊन आपली भूमिका मांडली. या आंदोलनामुळे अकोला जिल्ह्यात न्याय आणि सुरक्षिततेच्या मागणीला नवीन बळ मिळाले आहे.
ते अटक झाली, फार आनंदाची गोष्ट आहे, पण आम्हाला फाशीच पाहिजे, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर. नाही तर त्याला महिलांच्या ताब्यात द्या, आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला शिक्षा कसं करत आहे.
आम्ही करू शकतो,
आणि विशेष त्यांचा जो आमदार म्हणतो की तो मतिमंद आहे, साहेब मतिमंद असता तर हा प्रकार त्यांनी केला नसता. त्याला कसं काय समजलं की तो हा प्रकार करायचा आणि पळून जायचं?
घडला नसता.
हे एकच पहिलं कृत्य नाही त्याचं, हे दुसरं कृत्य आहे. आणि आता तो जर म्हणते की मतिमंद आहे तर जेवढे माझे हिंदू समाजाचे बांधव आहेत ते सगळे मी त्यांना घोषित करते, हिंदू समाजांना मी सगळं घोषित करते की ते सगळे मतिमंद आहेत आणि त्यांच्या आई बहिणीवर मी सगळ्यांना सोडणार आहे.
जो काही तो मतिमंद जर असता तर आज एका चिमुकली मुलीवर त्याने अत्याचार केला नसता आणि चार दिवारीच्या अंदर आमची मुलगी हिंदू लोकांची चार दिवारीच्या अंदर राहतानाही सुरक्षित राहत नाही. आमची सर्व हिंदू धर्माची अशी सर्व मुस्लिम समाजाला विनंती आहे, हे आहे, निषेध आहे, आम्ही निषेध करतो, सर्व महिला मंडळी निषेध करतो. आणि जर यांना कधी शिक्षा मिळाली नाही तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला खेचून घेऊ, नाही तर इन्काउंटर केलाच पाहिजे. जर यांनी इन्काउंटर हेच नाही, याला जर इन्काउंटर याच्यावर झालं नाही तर असेच कृत्य हे लोक करत येईल. प्रत्येक पोरींवर हाच विषय येणार आहे, असा विषय कधीच घडला नाही पाहिजे. म्हणून माझ्या सर्व महिलांच्या वतीने मी जाहीर करतो आणि याला लगेच इन्काउंटर करा, एवढीच भूमिका मी मांडते.
मोर्चाची घोषणा झाल्याबरोबर 24 तासाच्या आत तो आरोपी बाहेर राज्यातून पकडून आणला असं देखील पोलीस प्रशासनामध्ये सांगण्यात आलं. मग तो 7 दिवस का नाही सापडला? कारण उद्या त्या घटनेला जवळपास 8 दिवस होणार आहेत.
तो 7 दिवस का सापडला नाही, त्याला कोणते प्रशासन त्याला पाठीशी घालत होतं, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, लव जिहादच्या विरोधामध्ये हा कायदा महाराष्ट्रामध्ये लवकर होणं गरजेचं आहे, कारण की या घटना वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला सातत्याने घडत असताना पाहायला मिळतात. ती मुलगी पाहिलं तर वास्तव्यास ती अल्पवयीन होती आणि या घटना फक्त अकोल्यामध्येच नाही तर देशभरामध्ये अशा घटना आपल्याला घडत असताना पाहायला मिळतात. त्यामुळं त्याच्यावरती प्रतिबंध आणण्याकरता याच्यावरती कायदा हा तयार होणं गरजेचं आहे. त्यामुळं आज अकोलेकरांच्या भावना जर आपण पाहिल्या तर विशेषतः महिला भगिनींच्या जर भावना पाहिल्या तर अत्यंत आक्रोश हा महिलांच्या मनामध्ये आणि त्याने घोषणांमधून आपल्याला ऐकायला मिळत होता. त्यामुळं पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये आमची मागणी, आम्ही आता जिल्हाधिकारी महोदयांना देखील भेटलो, त्यांनाही आम्ही सांगितलं, निवेदन देखील दिलेलं आहे की हा खटला चालवत असताना, याचा चार्जशीट बनवत असताना कुठलाही आरोपी सुटणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. आणि आरोपींनी अजून कोणाकोणाची मदत त्याच्यामध्ये वारंवार घेतलेली आहे ह्याचा देखील खुलासा त्या चार्जशीटमध्ये झाला पाहिजे, अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे.